श्री स्वामी समर्थ. लवकरच येत आहे स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी. तर ती पुण्यतिथी येत आहे सव्वीस एप्रिल रोजी, वार शनिवार आहे. तर या महिन्यातच आपल्या महाराजांची, स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. खरं तर हा दिवस नको असा वाटतो आपल्या सर्व भक्तांसाठी, कारण याच दिवशी महाराजांनी आपला देह ठेवला होता व कर्दळवनात ते लुप्त झाले होते. महाराजांनी तीस एप्रिल रोजी, तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी अक्कलकोट येथे वटवृक्ष समाधी मठस्थानी मध्यान्हकाली आपल्या अवतार कार्याची समाप्ती केली होती. श्री स्वामी समर्थ महाराज आजही आपल्या सगळ्या भक्तांना निर्गुण स्वरूपात आशीर्वाद देत असतात व भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं आश्वासन देत असतात. बघा, सबसे बड़ा गुरु, गुरु से बड़ा गुरु का ध्यास और उससे भी बड़े मेरे स्वामी समर्थ महाराज, मेरे स्वामी समर्थ महाराज. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. जसं की तुम्हाला सांगितलं, आपले महाराजांनी देह ठेवला होता, ते पुन्हा एकदा कर्दळवनात लुप्त झाले होते व तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी त्यांनी अक्कलकोट येथे आपल्या अवतार कार्याची समाप्ती केली होती. आता त्यांची पुण्यतिथी आलेली आहे ती सव्वीस एप्रिल रोजी. सव्वीस एप्रिल रोजी वार आहे शनिवार. तर या दिवशी आपल्या सगळ्यांना सेवा करायची आहे. भरपूर लोक गुरुचरित्राचं पारायण देखील करणार आहेत. तर गुरुचरित्राचं पारायण कशा पद्धतीने करायचं, काय त्याचे नियम आहेत, कशा पद्धतीने त्या नियमांचं पालन करायचं, कधी केव्हापासून सुरुवात करायची, केव्हा संपवायची, हे सगळं आपण इन डिटेलमध्ये नक्कीच पाहणार आहोत. तर आज आपला व्हिडिओ अशा अशा लोकांसाठी असणार आहे ज्यांना गुरु गुरुचरित्र असेल किंवा स्वामी पुण्यतिथीपर्यंत त्यांनी कधीही हा व्हिडिओ बघावा. म्हणजे तुम्ही आज बघा, उद्या बघा, अक्षरशः वीस तारखेपर्यंत तुम्ही कधीही हा व्हिडिओ बघा. त्या दिवसापासून, ज्या दिवसात, ज्या क्षणापासून तुम्ही हा व्हिडिओ पाहाल त्या क्षणापासून तुम्ही स्वामी सेवा करायला सुरुवात करायची. आपण स्वामी सेवेत का आलो याचा विचार तुम्ही कधी केला आहे का? का बरं आपण स्वामींची सेवा करतो? काहीतरी आपल्याला अनुभव येतात, महाराजांच्या सेवेची गोडी लागते, महाराजांची चरणाशी आपल्याला लीन व्हावं, महाराजांच्या जवळ जावं अशी प्रत्येक भक्ताची इच्छा असते. आपल्याला महाराज साक्षात्कार देत असतात, अनुभव देत असतात आणि जोपर्यंत आपल्याला अनुभव येत नाही तोपर्यंत आपल्याला महाराजांच्या सेवेची देखील गोडी लागत नाही. आणि जेवढी आपण सेवा करतो तितकी जास्त महाराज परीक्षा पण बघत असतात, पण महाराज त्याहून दुप्पट देखील आपल्याला देत असतात. हे देखील तितकंच शाश्वत सत्य आहे. ज्या ज्या प्रकारे मी तुम्हाला दरवेळेस सांगत असते, प्रत्येकाचा कर्म आणि प्रारब्ध हा वेगवेगळा आहे. प्रत्येकाचा कर्म आणि प्रारब्ध वेगवेगळा असल्यामुळे प्रत्येकाला त्याची अ सेवेची अनुभूती, त्याची फलश्रुती, फळ असेल काय ते लवकर मिळत नाही. ज्याचे कर्म चांगले म्हणजे तो तुमच्या मागून, आता मी सेवा करते माझ्या मागून, मी वर्ष झाले सेवा करते व माझ्या मागून एक भक्त आला आणि त्याने फक्त एक महिना झालेला आहे त्याला सेवा करून आणि त्याला लगेच त्याची प्रचिती आली, महाराजांची प्रचिती आली, त्याला लगेच त्यांना महाराज पावले व त्याला जे हवं होतं ते लगेच भेटलेलं आहे.
पण का असं झालं? मग तुम्ही काय म्हणता, हा आत्ता तर आला महाराजांच्या सेवेमध्ये, पण मी इतके वर्ष झाले सेवा करतोय किंवा एक वर्ष झालं महाराजांची सेवा करतोय, मग मला का जाणवत नाहीये काही, जे मला हवंय ते का मिळत नाहीये, याचा विचार तुम्ही कधी केला आहे का? पण जी झळ तुम्हाला बसणार होती ती झळ तुम्हाला बसली नाहीये, कारण तुमचे जे कर्म वाईट होते, पूर्वजन्मीचे कर्म तुमचे जे वाईट होते ते कर्म सुधारण्याचं काम या सेवा करत आहे. त्यामुळे सेवा कधीच वाया जात नाही, तेवढं लक्षात घ्या. तुमच्या हातावरती जाणार होतो, फक्त तुमच्या बोटावरती गेलेला आहे, आणि कारण आपल्या महाराज आपल्या पाठीशी उभे आहे तेवढं लक्षात घ्यायचं आणि मग सेवा करायला सुरुवात करायचं. कुणासोबत आपली तुलना करायचं नाही, कंपॅरिझन कधीच करायला जायचं नाही की त्यांनी एवढी सेवा केली तर त्याला एवढं दिलं महाराजांनी, मी सेवा एवढी करतोय तर मला काहीच दिलं नाहीये. त्याला जे मिळेल नाही त्याच्या दुप्पट तुम्हाला काहीतरी मिळणार नाही मिळणार आहे असं तुम्हाला तुम्ही मनाला आपल्या सांगायचं आहे आणि सेवा करायची आहे. खरं तर महाराजांना काही न मागता महाराज भरपूर काही आपल्याला देऊन जातात. ज्यावेळेस आपण महाराजांना काहीतरी विशिष्ट एखादी गोष्ट मागत असतो त्यावेळेस महाराज देखील आपली खूप परीक्षा बघतात, खूप सतवतात भक्तांना, आणि नंतर ती गोष्ट देतात, पण म्हणतात की नाही असा आपला सहज घास आपल्या तोंडापर्यंत देत नाही, असा फिरवून घास आपल्या तोंडामध्ये महाराज देत असतात. म्हणजे परीक्षा घेत घेत प्रत्येक अडचणींना माझा भक्त सामोरे जाऊ शकतो का त्याची परीक्षा महाराज घेत असतात आणि मगच त्याला त्याचं फळ देत असतात. आता ज्यावेळेस तुम्ही हा व्हिडिओ बघाल त्यावेळेसपासून तुम्हाला महाराजांच्या सेवा सुरू करायच्या आहेत. आता सेवा काय करायची तर तुम्ही नामस्मरणाला सुरुवात करा. नामस्मरण हे अतिशय प्रिय व खूप प्रभावी अशी महाराजांची सेवा व आवडती सेवा आहे असं म्हटलं तरी देखील चालेल. तुम्हाला काही समत न जमत नाही तुम्ही चालता उठता बसता महाराजांचं फक्त अखंड नामस्मरण करत चला. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अशा पद्धतीने तुम्ही अखंड नामस्मरण देखील करू शकता. त्याच पद्धतीने बघा, ज्यावेळेस आपण नामस्मरणाला बसतो म्हणजे महाराजांच्या समोर आपण पुढ्यात महाराजांच्या बसतो, धूप दीप अगरबत्ती लावतो, हातामध्ये माळ घेतो आणि आपण जपमाळ सुरुवात करतो. ज्यावेळेस आपण माळ जपमाळ घेऊन आपण जप करायला बसतो त्यावेळेस आपण एक माळ होईपर्यंत दोन माळ होईपर्यंत आपलं लक्ष त्या पूर्ण माळेमध्येच असतं. जशी तिसरी चौथी माळ आली की आपल्या डोक्यात विचार येऊ लागतात की हा त्यांनी असं माझ्यासोबत केलं होतं, हा तो मला असं बोललं होता, मग मी आता काय करायला हवं, मग मी असं केलं तर काय होईल. मग पुढचा विचार रंगवत रंगवत आपण एक पिक्चर तयार करून टाकतो त्या गोष्टीवरती. म्हणजे एक विचार आपल्या डोक्यात येतो, त्या एका विचाराला एका लाईनला घेऊन किंवा एका शब्दाला घेऊन तुम्ही पूर्ण स्टोरी तयार करता. आपलं मन हे विचारांचं घर आहे, त्यामुळे ज्या ज्यावेळेस आपण सेवा करतो त्यावेळेस विचारांना थारा द्यायचा नाही, त्यामुळे आपल्याला आपल्या सेवेचं फळ मिळत नसतं. मग तुम्ही किती जरी सेवा केला, तुम्ही म्हणा मी एवढी सेवा केली तरी मला महाराज काय देत नाहीत, नाही भेटणार, अह त्यामुळे विचारांना मनामध्ये येऊ द्यायचं नाही. त्याच पद्धतीने बघा, स्वामी चरित्र सारामृताचे पठण तुम्ही रोज एक मांडी आळी म्हणजे एका वेळेस बसल्यानंतर एक मांडी आळी म्हणजे ज्या वेळेस तुम्ही बसला वाचायला त्यावेळेसच एकवीस अध्याय कंप्लीट करायचे, त्याला एक पारायण म्हणजे एक मांडी आळी असं देखील म्हणतात. त्यामुळे तुम्ही एका जागेला बसून तुम्ही सुरुवात करा किंवा नित्यसेवेमध्ये तुम्ही रोज तीन तीन अध्याय व अकरा माळी जप व अकरा वेळा तारक मंत्र सुरुवात करा. तुम्हाला ज्या जशी सेवा जमेल तशी करा, पण नक्की करायची आहे. तुमची इच्छा असेल संकल्पयुक्त सेवा करायची स्वामी चरित्र सारामृताची पारायणाची किंवा तारक मंत्राची किंवा महाराजांच्या अखंड नामस्मरणाची तुम्हाला सेवा करायची आहे, तर अशा वेळेस तुम्ही काय करायचं आहे, संकल्प घ्यायचा आहे. संकल्प घ्या किंवा न घ्या, पण जर तुम्ही सेवा सुरुवात केली आहे की पुण्यतिथी आली आहे, मला आता सेवेला लागायचं आहे, तर मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. यावेळेस तुम्हाला किती जरी इच्छा झाली तरी देखील मांसाहार करायचा नाहीये, मांसाहार वर्ज्य एकदम करायचा आहे. ज्यांनी संकल्प घेऊन सेवा करणार आहे त्यांनी परान्न टाळायचा आहे आणि मांसाहार टाळायचा आहे. सुतक वगैरे आलं तर तुम्हाला ती सेवा तिथे स्टॉप करावी लागणार आहे आणि पुन्हा नव्याने सुरुवात करावी लागेल. मासिक धर्म असेल तर चार दिवस स्टॉप करायचे आहे आणि नंतर तुम्हाला पुन्हा कंटिन्यू आहे असं करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृताची तुम्ही रोज एक पाठ करू शकता, एक ते एकवीस अध्यायाचं पठण करू शकता किंवा तुम्ही नित्यसेवेमध्ये ज्या प्रकारे करता रोज तीन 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 अध्याय अशा पद्धतीने देखील करू शकता किंवा रोज सात सात अध्याय करून तीन दिवसात देखील तुम्ही एक पारायण कंप्लीट करू शकता, जसं तुम्हाला योग्य वाटेल तसं. आता समजा मला वेळच नाहीये तरी देखील तुम्ही चालता, बसता, उठता, स्वयंपाक करता, ऑफिसचं काम करता करता सगळ्या वेळेस प्रत्येक ठिकाणी फक्त मुखामध्ये श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ एवढंच तुम्हाला नाव घ्यायचं आहे. आणि नंतर मग चमत्कार काय होतो, आपले आयुष्य कसं बदलतं, आपल्या आयुष्याचं सोनं कसं होतं हे आपण स्वतः अनुभव घ्यायचा. ज्या दरवेळेस मी सांगत असते, जोपर्यंत तुम्ही सेवा करणार नाही तोपर्यंत तुम्हाला अनुभव येणार नाही आणि जोपर्यंत तुम्हाला अनुभव येणार नाही तोपर्यंत तुम्हाला समजणार नाही की त्या सेवेमध्ये किती ताकद आहे आणि किती आपण ही सेवा पूर्ण शुद्ध अंतःकरणापासून करत आहोत. नाहीतर त्याने सांगितलंय तू सेवा कर बाबा, मला असा असा अनुभव आलाय, तुला देखील येईल म्हणून मी सेवा केली, पण मनात मनाई भावून देवा मला पाव, असं नको आहे आपल्याला. सेवा नवीन सेवेकरी का असेना, सेवा करताना मनामध्ये शुद्ध भाव, शुद्ध अंतःकरणापासून अंतरात्म्याला आपल्या शांती मिळावी, आपलं मन शांती व्हावी यासाठी आपल्याला सेवा करायची आहे. आपलं मन जरी स्थिर नसेल, एखादा व्यक्ती डिप्रेस असेल तर त्याला फक्त महाराजांचं जे नामस्मरण आहे किंवा जप आहे युट्यूबला ऐकवा, त्याचं मन देखील शांत होईल, तो शांत होईल. त्याचं मन अस्थिर झालेलं आहे, त्याचं मन मानसिक ताण देखील त्याचा थोडासा कमी होईल. त्यामुळे नक्कीच तुम्ही ही एक गोष्ट करायची आहे. रोज महाराजांना ज्या दिवशीपासून सेवा करता, म्हणजे तसं जर रोजच करायला हवं, पण काही काही असं गडबडीत आपल्याला कधी कधी तुम्ही करत नसाल, पण महाराजांना न चुकता रोज मुजरा करत जा.
काही नाही जमत महाराजांना रोज मुजरा करा, किंवा काहीच नाही जमलं तर तुम्ही रोज महाराजांची सकाळ किंवा संध्याकाळ तुम्ही रोज आरती करायची आहे. ज्यावेळेस मठात केंद्रात ते टायमिंग आहे त्या टायमिंगला तुम्ही आरती जरी केली तरी देखील चालणार आहे. रोज करायची, फक्त गुरुवारी नाही, रोज तुम्ही आरती करायला सुरुवात करा आणि मग आपल्या घरामध्ये काय तुम्हाला बदल घडतात ते बघा. कधी कधी असं होतं की आपण सेवा चालू केली व आपल्या घरामध्ये भांडण तंटे व्हायला सुरुवात होतात. का असं होतं? कारण ज्या घरामध्ये वाईट शक्ती आहे, निगेटिव्हिटी आहे, ते आपल्याला ह्या सेवा करून देत नसते व आपल्या घरामध्ये भांडण लावत असते, एवढं लक्षात घ्या. त्यावेळेस भांडायचं नाही, पुढचा आवाज चढवते चढवू दे, त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. का होते ते आपल्याला माहिती आहे ना, आपल्या घरामध्ये काहीतरी आहे, वाईट शक्ती आहे, त्याच्यामुळे त्याचा प्रभाव हे सगळं करून घेतं, एवढं लक्षात घ्यायचं आणि आपली सेवा कंटिन्यू ठेवायची, त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. तर नाही तर तोंडाला तोंड लावलं की आपल्या शब्दाला शब्द लागले की आपले भांडण वाढत जातं. त्यामुळे भांडण न करता आपल्याला वाटतंय ना पुढून आता चढायचा आवाज येतोय, आपली चूक नाही आपल्याला मान्य आहे, नाहीतर माझी चूक नाही आणि मी शांत का बसू म्हणून अजून भांडायचं जोराने, पण तसं करायचं नाही. आपल्याला माहिती आहे कशामुळे होते, तर आपण शांत राहायचं. बाबा नो, अशा अशामुळे अशा गोष्टीमुळे हे भांडण होतंय, तर मी शांत राहणार, काही सुद्धा नाही होत, महाराज माझे आहेत, महाराज सगळं माझे बघून घेतील. त्यामुळे सगळे आपल्या आयुष्याची जी दोरी आहे, आपल्या आयुष्याची नौका जी आहे, आपण ते महाराजांच्या हातामध्ये दिलेली आहे. आता ती कशी चालवायची ते महाराज बघणार आहेत. फक्त आपण सेवा करत राहायचं आहे. महाराज योग्य तोच मार्ग दाखवणार आणि योग्य त्या किनाऱ्यावरच तुम्हाला नेऊन सोडणार आहेत, तुम्हाला बुडवणार नाहीत. त्यामुळे चिंता नाही करायची, फक्त विश्वास ठेवून महाराजांची सेवा करायची आणि एवढंच लक्षात ठेवायचं, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, हे वाक्य महाराज आपल्यासाठी देऊन गेलेले आहे. त्यामुळे कधीच भ्यायचं नाही, कधीच भ्यायचं नाही. आत्मनिर्भर बनायचं व आपली प्रत्येक सेवा करायची व प्रत्येक लढाई आपण स्वतः लढायची आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.